तुला तुला कोणा बोललं मिळतं की काय ऐकते काय कोणाचं? हम्म.
नमस्कार सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा.
काका किती?
हॅलो, काय चालू आहे?
तर या सर्वांनी पटापट लाईव्हमध्ये.
हो का? मका दाखव टाकाले, मका दाखव टाकाले. वया झाल्या कंप्लीट? किती राहिल्या? खरं सांग ना.
या सर्वांनी पटापट लाईव्हमध्ये.
को छोटीच्या पल्लीच्या समजी शिवाजीच्या पूर्ण पूर्ण वया कंप्लीट झाल्या.
तर बोला मित्रांनो पटापट, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कोणा कोणाच्या वया झाल्या?
स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. Good morning, happy Sunday. जय शिवशंकर, राधे राधे.
का मग? हा, मग आजन दिले आणून माझ्याजवळ एक वही आज. हा, कोणती बी दे.
पटापटा कमेंट करा सर्वांनी.
हा, वया घेऊन किती तारखेला दे, किती तारखेला द्या रे वया? आजची किती? आठ तारीख आजची. चार पाच दिवस असेल. आजन दिली माझं एक आणून. आजना आजना. हम्म.
या सर
झाली की अर्धी केली ना कंप्लीट?
गुड मॉर्निंग, शुभ सन हॅपी संडे सर्वांना.
अर्धी केली कंप्लीट.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
माझं आणून then बाई मग तू. हा, जर सुरक्षा हम्म, कोणती बारावी शिक्षा?
लाईक करा, कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मराठी मराठी. बर बर बर.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो पटापट.
बरोबर सुरक्षा. बर बर.
बर. हो. ठेव मग.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा, पटापट पटापट पटा.
हॅलो. कधी बाबा कधी काढू राहिली?
हॅपी संडे सर्वांना, Good morning.
नाही, कधी काढू?
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हा, मला कुणी आणलं
लाईक कर दो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें.
काय ना काकाले का? आणि मग ती करून लागते, ती ती सांगितली ना. एक एक दोन
जालन्याहून बोलतो हेमंत दादा. नमस्कार हेमंत दादा,
एकच आहे का? हा, मग फोन
स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तुम्ही कुठून आहात हेमंत दादा?
हा, मग काकाला फोन कर.
हेमंत दादा, आणि मी जालन्यावरून बोलतोय, तालुका भोकरदन, गाव रेलगाव माझं तिथे जालन्यामध्ये.
हा, काकाला फोन कर. काका मग ते का त्याचं.
मग हेमंत दादा तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे आपलं लाईव्ह मध्ये. झालं का नाश्ता वगैरे, चाय वगैरे?
हा, तर मग तू फोन कर ना काकाला. काका म्हणा वय आण म्हणा एक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा हेमंत दादा.
हॅलो.
आणि आपलं चॅनल असेल तर नक्की कळवा हेमंत दादा, आम्ही नक्की भेट देऊ.
मग मग आज सांगते का?
मी काय दादा आता सध्या बघतो आता जॉबच्या
मी नाही सांगत बाबा, मला काय सांगताय तू कोणती काय काय.
बघतो जॉबमध्ये आता तुमच्याशी बोलतोय आणि जॉब पण चालू आहे, जॉबचा प्रयत्न
आणि मी नाही सांगत. मी मग काय म्हणून राहील तुला?
बघतो आता काही काय वेळ भेटतंय काय नाही नशिबात.
हा, मी काय म्हणलं,
हाय काहीतरी करत करण्याचा प्रयत्न करतो, कारण की दिव्यांग लोकांची परिस्थिती अशी आहे.
फोन कर काकाले.
आम्ही मोर्चा करून आमचा काही फायदा झाला नाही, तर आम्हाला यश येईलच आता कधी न कधीतरी.
डीपी नको डीपी नाही इथे.
हाय कृष्णा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे रे मित्रा तुझं. तुझं नाव टाक यूट्यूब चॅनलमध्ये, तेव्हा लोकांना कळेल, मी तरी ओळखू शकतो.
तुला
तर हेमंत दादा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
जरवा बाई.
हा, ठेवला का? ठेवला ती ना?
हा.
तू त्या आणायला जा म्हण.
काय?
काका कुठे?
Thank you thank you.
काका कुठे गेले तर?
तुझ्या नावाचं आहे ना,
तू सांगता येईल का वही
मी बघितलं तुझ्या चॅनलवर चार सदस्य आहे आणि मी पण सबस्क्राईब केलेलं आहे पाच नंबरला.
का वही अण्णा सांगतो सांगून दे.
पण तुझा व्हिडिओ टाक, काहीतरी कर मित्रा. तर व्हिडिओ पण नाही काही नाही तिथे कमेंट करायला. तर हेमंत दादा कसे आहात तुम्ही? आणि सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा पटापट आणि कमेंट करा भावांनो. Thank you thank you. लाईव्हला like करा पटापट आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर हेमंत दादा, आपलं गाव कोणतं आहे तुम्ही सांगितलं नाहीये. बघतो आता व्हिडिओचे काहीतरी बनतो, व्हिडिओ बनवतो पुन्हा. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
काय ती बाबा ही काका येस कर अण्णा कतर काका येस कर अण्णा.
पटापट पटपट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग सर्वांना, हॅपी संडे.
काका तिकडून गेला असतो इकडे वावरात.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. लाइक कर दो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. मुझे कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें.
कमेंट करा सर्वांनी पटापट. पटापट कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कुठे गेलं बाई?
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना.
हम्म. हम्म.
पटपट कमेंट करा सर्वांनी. कमेंट कर दो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक को लाइक. ऐसा काय करता भाऊ? हम्म, भेटतोय. बाय बाय सर्वांना. जमुना किनारे मोरा मोरा गयो.